नमस्कार, आज आपण पारंपरिक रेसिपी पौष्टिक आणि हेल्दी सत्तूचे पीठ करणार आहोत. त्यासाठी मी ते एक वाटी गहू घेतलेले आहेत. 2-3 तास हे भिजवून घ्यायचे आहेत. भिजवल्यामुळे असे छान असे फुलतात आणि त्याचे पौष्टिक मूल्य अजून वाढतात. सत्तूचे पीठ हे अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. यापासून तुम्ही लाडू करू शकता आणि गूळ घालून त्याचे घावण सुद्धा करून खाऊ शकता किंवा पातळ खिरीसारखं सुद्धा करून तुम्ही पिऊ शकता. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. तर आता इथे मी गहू भिजून घेतलेले होते, ते मी आता भिजून झालेले आहेत, ते चाळणीमध्ये काढून घेत आहेत. बघू शकता कसे फुलले आहेत. आणि आता त्यातलं पाणी मी काढून घेणार आहे. सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि आता त्यानंतर एक सुती कापड घ्यायचं आहे. त्या कापडावर हे गहू सुकवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने अतिशय हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी आहे. ह्याचा खूप लाडू तर खूप सुरेख लागतात. आणि तुम्हाला जर सत्तूचे लाडूची रेसिपी हवी असेल तर कमेंटद्वारे मला कळवायला नक्की विसरू नका, कळवा. आता हे मी कापडामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मी कोरडे करून घेणार आहे, पुसून घेणार आहे, त्याची अशी पुरचुंडी तयार करणार आहे आणि एक 10 ते 15 मिनिटं मी ते झाकून ठेवणार आहे. म्हणजे त्याची उबेने, गरम उबेने ते चांगले कोरडे होतील व आपल्याला ते त्याचे पौष्टिक मूल्य अजून वाढतील. आता हे 10 मिनिटं मी झाकून ठेवत आहे. आता इकडे कढईमध्ये मी गरम व्हायला ठेवलेली आहे कढई. कढई शक्यतो जाड तळाची घ्यायची आहे, म्हणजे पदार्थ आपला करपत नाही, ही महत्त्वाची टीप आहे. हे बघा, 10 मिनिटं झालेले आहेत. आता हे गहू आपण काढून घ्यायचे आहेत. हे बाजूला ठेवून देऊया. अतिशय पौष्टिक हेल्दी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आता हे गहू पूर्णपणे कोरडे झालेले आहेत आणि खूप हेल्दी आरोग्यदायी रेसिपी आहे. आता हे हाताला सुद्धा ओलसरपणा लागत नाही, म्हणजे चांगले कोरडे झालेले आहेत. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे सुतीच कापड घ्यायचं, म्हणजे गहू पटकन कोरडे होतात, त्यातलं पाणी शोषलं जातं. आता हे गहू कोरडे झालेले मी कढईमध्ये घालून घेत आहे आणि ते आता मीडियम आचेवर भाजून घ्यायचे आहेत.
चांगले भाजून घ्यायचे आहेत. एक 10 ते 15-20 मिनिटं चांगले भाजायला लागतात गहू. सारखे हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने जेवढे तुम्ही जास्त चांगलं भाजाल तेवढं पीठ खमंग आणि खुसखुशीत असं लागेल. ही तिसरी महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे पीठ गहू भाजायला खूप वेळ लागतो आणि सतत हलवायला पण लागतं. हे अशा पद्धतीने गहू हलवत राहायचे आहेत. आता एकदमच कोरडे झालेले आहेत. गव्हाचा खमंग असा वास पण येतोय भाजल्याचा. आणि गहू भाजलेत हे कसे ओळखायचे ही महत्त्वाची टीप आहे की गहू भाजत आल्यानंतर असे चटचट उडतात कढईमधनं आणि त्यावरून समजायचं की गहू आपले, हे बघा आता ही गव्हाचा आवाज यायला लागलेला आहे. गहू आपले जवळजवळ भाजत आलेले आहेत. कलर पण बदललेला आहे. त्यात अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. एकदम असे कोरडे आणि खमंग भाजले पाहिजे, भाजून घ्यायचे आहेत. आता हे गहू चटचट वाजतायत म्हणजे गहू छान भाजलेले आहेत. अजून एखाद 2 मिनिट मी गरम भाजून घेत आहे आणि गॅस बंद करत आहे. गरम कढईमध्ये सुद्धा ते आणखी भाजल्या जातात 2-3 मिनिटं आणि अजून छान खमंग भाजल्या जातात. त्यामुळे कढई गरम असताना पण ते हे बघा असे चटचट वाजतायत. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील व अशाच पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी बघायला Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता यानंतर मी इथे एक वाटी डाळ घेतलेला आहे. डाळ भाजलेलंच असल्यामुळे त्याला भाजायला फार वेळ लागत नाही. ते मी गव्हासोबतच भाजून घेत आहे. एक 3-4 मिनिटं तरी ते भाजून घेत आहे. आणि त्यानंतर मी इथे जिरे पावडर घातलेली आहे 1 चमचा. खूप पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. हे पीठ तुम्ही गुळाचं पाणी करून त्यामध्ये पीठ पेरून शिजवून पातळ अशी पेस्ट तयार करून सुद्धा पिऊ शकता. खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे. याचे लाडू तर खूपच उत्कृष्ट लागतात. आणि हे पीठ मुख्य म्हणजे चौथी टीप, हे 3 महिने आरामात टिकतं, कारण आपण हे चांगलं भाजून घेतलेलं आहे, तयार झालेलं आहे सत्तूचे पीठ. आता हे तुम्ही गिरणीतून दळून आणू शकता. आता हे मी एकच वाटीचं केलेलं होतं, त्यामुळे मी हे मिक्सरमध्येच बारीक करून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ तयार झालेलं आहे.
एकदम खमंग खुसखुशीत. आणि आता हे हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं आहे. पाहिजे तेव्हा वापरायचं. आरामात 2-3 महिने टिकतं. फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवलं तरी चालतं. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.